मित्रांनो, हे तर आपल्या शेतकरी माणसाला सांगायची गरज नाही मित्रांनो, कारण आपण याच्यात याच्यातील प्रत्येक गोष्ट आपल्याला माहीतच असते. तरी पण आज आपण बघणार आहोत की ऊस किती दिवसापर्यंत निघतो. तर मित्रांनो, आता जसं की आपल्याला माहीतच आहे की जुनी परंपरा आपल्याला सांगलेलंच आहे की काळानुकाळानुसार की एकवीस दिवसापर्यंत संपूर्ण ऊस निघतो. तर मित्रांनो, हे वातावरणावर सुद्धा अनुकूल परिस्थितीवर सुद्धा याचा निर्भय आहे मित्रांनो. कारण जर आपल्या ऊस लागणीच्या काळामध्ये जर वातावरणामध्ये गरमी असेल आणि आभाळ वातावरण असेल तर ते ऊसाला चांगलं असते आणि त्याच्यामुळे ऊस आपला लवकरच निघतो. एकवीस दिवससुद्धा आपल्या ऊसाला लागत नाहीत निघण्यासाठी. आभाळ आभाळ वातावरणामध्ये आणि ढगाळ वातावरणामध्ये आपला ऊस पंधरा दिवसामध्ये तासोट्या निघतो पूर्ण मित्रांनो. कारण आम्ही अनुभव घेतलेला आहे स्वतः. काही काही वेळेस आमचा ऊस आम्ही ज्यावेळेस लवकर लावतो त्यावेळेस वातावरण त्याला जर आभाळदायक असलं तर ते ऊस लवकर निघते आणि जर ऊस आपला लावण्यासाठी लेट झालं समजा नोव्हेंबर डिसेंबर, तर त्या काळामध्ये थंडी असते आणि थंडीच्या वातावरणामध्ये ऊस जरा आरामाने निघते आणि एकवीस दिवस झाल्यानंतरसुद्धा ऊस निघणारच राहतो. जवळपास महिन्यापर्यंत ऊस निघत राहतो आणि जर एखादा ऊस गा गारेजला असेल तर त्याला महिन्यापेक्षाही जास्त टाईम लागतो, तो ऊस आरामाने निघतो मित्रांनो. हे काय शेतकऱ्याला सांगायची गरज नाही. जय जवान जय किसान.